श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, सांब सदाशिवाला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करून स्कंद पुराणातील काशीखंड महात्म्य श्रवण करू. हे शिवशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. पार्वती पते हर हर महादेव. काशी विश्वेश्वर भगवान की जय. श्रोते हो नमस्कार.
श्रोते हो, कार्तिक स्वामींची स्वारी महर्षी अगस्तींना सांगत होती. महर्षी, ज्या वेळेला काशी सोडून सगळ्या देवांसह महादेवांची स्वारी मंदराचळ पर्वतावरती गेली तेव्हा दिवोदासाच्या हातात पूर्ण सत्ता येऊन दिवोदास काशीत राहून पृथ्वीच्या राज्याची व्यवस्था पाहत होता. तो आपल्या प्रजेचं पालन उत्तम प्रकारे आणि सद्धर्माने करीत होता. त्याने स्वतः वरुण होऊन पृथ्वीवर आवर्षणाने झालेला उदकाचा हाहाकार नाहीसा करून सगळ्या पृथ्वीवर पाण्याचा पुरवठा केला. त्याच्या राज्यामध्ये सगळे पुरुष एक पत्नी व्रतस्थ आणि सगळ्या स्त्रिया पतिव्रता असून एक निष्ठेने पतिचरणी निरंतर प्रेम ठेवणाऱ्या प्रजाजन त्रिकाळ स्नान संध्या अविर्मुक्तेश्वराचं पूजन ध्यान करून दिवोदासाचं दर्शन घेत होते. सर्व प्रजा सुखी होती. महर्षी, चारी वर्ण आपापल्या धर्माने वागत होते. स्वर्गामध्ये कुबेर एक, अमरपुरीत इंद्र एक, हरीची कांता एवढी काय ती लक्ष्मी एक, चंद्र एक, इंद्राचा ऐरावत एक, उच्चैश्रवा घोडा एक, ब्रह्मदेव एक. इंद्रभुवनाला काय ते कल्पतरू, पण दिवोदासाच्या राज्यात घरोघर कुबेर इंद्र, सारी नगरे अमरपुरीसारखी. सर्व स्त्रिया पतिव्रता, देवांगणाच्या तोडीला तोड देणाऱ्या, घरोघर लक्ष्मी, गावोगावी चंद्र, घरोघर ऐरावत, असंख्य उच्चैश्रव घोडे, अनेक सृष्टी करणारे ब्रह्मदेव, जिकडे तिकडे कल्पतरू, अशा अनुपम ऐश्वर्याने तो दिवोदास पुत्रवत प्रजेचे पालन सद्धर्माने राज्य करत होता. न्याये प्रजेचे पालन, प्रतापे शत्रुकुलाचे दमन, विनये साधूंचे रक्षण. तो दिवोदास उत्तम प्रकारे राज्य करत असताना एकदा इंद्राने बृहस्पतींना सांगितलं की तुम्ही पाहिजे तशी युक्ती योजून काहीतरी पर्याय काढून काहीतरी तुम्ही या दिवोदासानी लवकरात लवकर राज्य त्याग करावा, त्याचं सगळं ऐश्वर नष्ट व्हावं, असा काहीतरी उपाय करा. तेव्हा बृहस्पतींनी इंद्राला सांगितलं, इंद्रा, अरे तुझा मतलब साधणार नाही, तुला असं वाटतंय पण ते शक्य नाही. तो लोकांच्या मर्जीनुरूप वागतोय. काशीमध्ये काय गुण आहेत ते शंकरा वाचून दुसऱ्या कोणालाही माहिती नाही. यास्तव दिवोदासाशी तुझ्यासारख्यानी उगीचच वैर घेण्यात अर्थ नाही, असा बृहस्पतींचा शब्द ऐकला आणि इंद्राने अग्नीला सांगितलं की तू आपली मूर्ती यज्ञ हवन करण्यासाठी पृथ्वीवर अजून का ठेवली आहेस? आता सांगतो ते ऐक. दिवोदासाने सर्व देवांचा पराभव केलाय, यामुळे तुला स्वतः त्याच्या राज्यात राहण्याची गरज नाही, असं सांगून इंद्राने अग्नीची मूर्ती पृथ्वीवरून काढून घेतली. मग मात्र रिपुंजयाला संकटात पडल्याप्रमाणे वाटलं. पृथ्वीवरून अग्नी इंद्रलोकाला गेल्याने पाक निष्पत्ती, होम हवन हे सगळंच बंद पडलं ना हो. महर्षी, लोक महान विपत्तीत पडले. सर्वांनी दिवोदासाजवळ येऊन पाया पडून हा प्रकार त्यांच्या कानावर घातला. तेव्हा दिवोदासानी सगळ्यांचं सांत्वन केलं. तो म्हणायला लागला, अग्नी वाचून तुम्हा सगळ्यांना दुःख प्राप्त झालंय, त्या अर्थी मला म्हणजे माझ्या या राज्याला धिक्कार असो. तुम्ही सर्व माझ्या हुकमाने वागत आहात, यामुळे माझ्या वाचून तुमचं कोणासाठी अडू नये असं निश्चित कार्य मी करेन. अग्नी गेल्याने आपले काहीच नुकसान होणार नाही. होम हवन, धूप दीप, वैश्वदेव देवतार्चन हे सगळं राहिलं तर देवच भुकेने व्याकुळ होतील. इंद्राने अविचाराने हे कृत्य केलंय, आपणासह सर्व देवांना विपत्तीत मात्र पाडून घेतलंय. इंद्राला माहिती नाही हे सगळं बंद झालं तर देवांचीच फजिती होणार आहे. हे त्यांनी स्वतः त्याच्या अंगावर ओढून घेतलेले दुखणे, तुम्ही काळजी करू नका. मग काय, या दिवोदासानी प्रधानाला सांगितलं की अग्नी अमर लोकाला गेलाय, यामुळे आपल्या राज्यात अग्नीचा मुलगा चंद्र राहिला आहे, त्याची आपणास गरज नाही. त्याप्रमाणे कश्यपाचा पुत्र वायू, कर्दमाचा पुत्र वरुण हे आपल्या राज्यात उगीच राहत आहेत, यांना विलंब न करता राज्यातून बाहेर काढा. कश्यपाचा पुत्र सूर्य आमचा पूर्वज आहे, तेव्हा तो राहिला तरी चालेल.
गेला म्हणून नडायचं नाही, जायचं असेल तर जाऊ द्या. यामुळे ही आज्ञा आत्ताच्या आत्ता अंमलात आणा असं म्हणून प्रधानाला जेव्हा दिवोदासाने सांगितलं तेव्हा चंद्राला, वायूला, वरुणाला काशीच्या बाहेर काढण्यात आलं. मग ते सगळेजण मंदराचल पर्वतावर गेले. अग्नीची, वरुणाची, सूर्याची सर्व कामे दिवोदास करू लागले. दिवोदासाचा उत्कर्ष पाहून देवांना संतोष वाटेना, इंद्रालाही चैन पडेना. मग पुढे विचार कसा करावा म्हणून एखादी युक्ती योजण्यासाठी इंद्राने बृहस्पतींना पुन्हा प्रार्थना केली. त्यांनी हे काम यमाला सांगावं म्हणून इंद्राला बृहस्पतींनी आज्ञा केली. मग यमानी इंद्रासमक्ष आपल्या नुकत्याच पृथ्वीवरून आलेल्या दूताला तिथलं नवल वर्तमान विचारलं. तेव्हा अधर्म आणि अनाचार बोलू लागले की आजकाल दिवोदासासारखा महाधार्मिक राजा पृथ्वीवर दुसरा कोणी नाही. तिकडे होत असलेला सर्व प्रकार आम्ही चित्रगुप्ताच्या कानावर घातलाय. दिवोदासापुढे आमचं सर्व इलाज खुंडलेत. महर्षी, अहो यमदेव सुद्धा त्याच्या पुढे हात जोडून उभे आहेत. मग चित्रगुप्तानी इंद्राला सगळा प्रकार सांगितला. तो म्हणाला, हा सूर्यवंशामधला महाशूर राजा आहे. त्यांनी आपल्या स्वतःच्या शक्तीच्या जोरावर ही सर्व पृथ्वी सांभाळली आहे. सद्बुद्धीचा मारा पडल्यामुळे अनाचार, अधर्म यांचा सहजच पराभव झालाय. गर्वानेही इंद्राला असंच सांगितलं. घरोघरची लक्ष्मीचा वास असल्याने काम क्रोधादिकांचा नाश झाला. दुर्दशा देशांतरास गेली. महान दाने देऊन व्याधींचा संहार झालाय. शांती, क्षमा यांनी तृष्णा, कल्पना यांचा घात केलाय. ज्ञानाने आशा घालवली आहे. शास्त्र श्रवणाने यमदूत पळवले. याप्रमाणे दिवोदासाने सगळ्या देवांना बाहेर घालवून पृथ्वी आपला आपण संपूर्ण अंमल बसवून स्वतःच्या पराक्रमाने तो त्या प्रजेचं पालन करतोय. महर्षी, इकडे काशीची व्यवस्था व्यवस्थेत लावून दिवोदास तिथे राज्य करत होता. इकडे महादेव मंदराचल पर्वतावर राहिल्यानंतर सगळे देव तिथे राहिले, जेणेकरून ते प्रतिकैलास दिसू लागलं. तिथे सर्व कारभार शंकराच्या विद्यमाने चालत होता. सर्वत्रांना राहण्यासाठी सोयीसाठी मंदिरे विश्वकर्म्याने स्वतः तयार करून हुबेहूब कैलासाची रचना त्या मंदराचल पर्वतावर केली होती. हा मंदरागिरी क्षीरसागराच्या उत्तरेला आहे. पण काशीचा वियोग महादेवांना सहन न झाल्यामुळे शिव कृश झाले. हरी ब्रह्मदेव त्यांची समजूत करीत, पण त्यांना संतोष वाटेना. विष्णू परमात्म्यांनी महादेवांना सांगितलं की तुमच्या नामस्मरणाने मोठमोठ्या दारुण व्यथांचा पराभव होतो. असं असताना तुम्हाला व्यथेने पीडताना पाहिलंय, तुम्ही व्यथेने पीडित असलेले दिसताय, आश्चर्याची गोष्ट आहे. शेवटी त्यांनी सांगितलंय की काशीचा वियोग जर मला सहन होत नाही तेव्हा विष्णू परमात्मा काहीतरी सोय करा. महादेवांची स्वारी म्हणतीये, वाराणसी म्हटली म्हणजे माझी प्रिय वस्तू, ती ब्रह्मदेवानी दिवोदासाला देऊन टाकली आहे. एक पळभराचा काशीचा वियोग मला ब्रह्मकल्पा एवढा जाणवतोय. मग त्यांनी आपले सर्व दुःख पार्वतीला सांगितले. ते ऐकताच ती साध्वी म्हणाली, प्राणनाथ, तुम्ही हे सांगताय बरोबर आहे. माझीही दशा तुमच्यासारखीच झाली आहे. मला काशी वाचून इथे मुळीच गमत नाही, इथे करमत नाही. या ब्रह्मारण्यात मला सुख वाटत नसल्यामुळे मी क्षीण होते. यास्तव काशीस प्रयाण कराल तर फार बरं होईल, तिथे मला समाधान वाटेल. तेव्हा महादेवांनी तिला सांगितलं की तूर्तच काशीची आशा आपणास धरता कामा नये. हल्ली ती दिवोदासाच्या ताब्यात आहे. मी काशी निर्माण केली हेही माझ्या लक्षात राहिलेलं नाही. प्रलयकाली मी तिथेच राहतो, पण सांप्रत दिवोदासाच्या काशीतून घालविण्यास काहीही कारण नाही. दिवोदासाला कसं बाहेर घालवणार? अधर्म अनाचार त्याच्या राज्यातून दिगंतरास निघून गेले. त्याच्या राज्यात अनाचारही नाही आणि अधर्मही नाही. शिवाजवळ 64 योगिनी सेवा करत होत्या. त्यांना त्यांनी आज्ञा केली की तुम्ही दिवोदासाच्या राज्यात काहीतरी छिद्र पाहून काशीमध्ये प्रवेश करा. तुमच्याकडून होईल तितका अधर्म आणि अनाचार चालू राहील अशी योजना करा. आणि मग त्या योगिनी शिवाची आज्ञा होताच काशीत जायला निघाल्या. त्या काशीला जाती समयी आपापसात म्हणू लागल्या की आपला भाग्योदय होण्याची वेळ आलेली दिसतीये, म्हणून शंकराने आपल्याला काहीतरी कामगिरी करण्यासाठी या काशीला पाठवलं आहे. योगिनी काशीला आल्या आणि योगींनी या दिवोदासाच्या राज्यकारभारामध्ये कशा प्रकारे हस्तक्षेप करून महादेवांना पुन्हा काशीत यायला कशा प्रकारे योग्य कारण मिळालं आणि महादेव कशा प्रकारे काशीत पुन्हा आले, हा सगळा कथाभाग ऐकूया पुढच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.